का काळ करीत बसला असे लेखा. तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
फक्त जेंटस मंडळी हात वरती करली, जेंटस, लेडीज, लेडीज आपलं ते लेडीज, लेडीज, सॉरी सॉरी, माझं इंग्रजी कच्चं आहे. मला लहानपणापासून इंग्रजीच्या शिक्षकांना सांगितलं, एक असली का लेडीज आणि एक असल्या का ladies. I understand English but speak in बोंबा बोंब. पुरुष मंडळी हात वरती बरं का. आता आपला जोरदार आवाज गेला पाहिजे बरं का. हा पुरुष आपण हो, माझ्या मागं म्हणायचं बरं का, टाळ्या वाजून जोर वरती हात. माय काय लग्नाला आले का दुसऱ्या तुम्ही? तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव. खाल्ल्यासारखं पुरुष आहे ना आपण. ताट छाती काढा, हात वरती. तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. चाराने मिळालं, चाराने. आपल्याला 50 पैसे काढायचे. हात वरती, हात वरती, जोरदार जोरदार. तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
50 पैसे मिळाले. तुम्ही हात खाली, महिला वर्ग हात वरती सगळ्यांना, पुरुष मंडळी खाली, महिला वर्ग फक्त. देवाचं नाव घेतोय, वासुदेवाचं नाव घेतोय, जोरदार घ्यायला पाहिजे. तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, लाडक्या बहिणीचे 1500 येऊ राहिले ना महिना. जोरदार आवाज, जोरदार, हात वरती. तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. 12ने मिळालं, आता 1 रुपया काढायचा, पटकन हात वरती. तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, हा तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
सांस्कृतिक कार्य संचालनालयाचे संचालक आदरणीय विभीषणजी चौरे साहेब यांचे मी अगदी मनापासून आभार मानतो की त्यांनी या लोकसाहित्य व लोकसंस्कृती कार्यशाळेत मला आणि माझ्या कलावंतांना ही लोककला सादरीकरणाची एक संधी मिळवून दिली. हे प्रबोधन मी करू शकलो. जसं मी खऱ्या अर्थाने सांगितलं होतं, आयुष्यात आईबाप हे प्रथम गुरु असतात, पण त्याच्यानंतर शाळा कॉलेजेसमध्ये जे गुरु मिळतात त्यांना कधी विसरायचं नसतं. खांडगे सरांचं तर आधीच मी दर्शन घेतलं, त्यांचं नाव घेतलं, पण माझे खऱ्या अर्थाने नाट्यशास्त्रातले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात मी ज्यावेळेस होतो, खऱ्या अर्थाने मला ज्यांनी नाटक शिकवलं, अभिनय शिकवला आणि कितीतरी वर्षानंतर म्हणजे 17-18 वर्षानंतर त्यांच्या हाताने मला आज फेटा बांधण्याचं भाग्य लागलं. पिंगळाचा फेटा त्यांनी बांधून दिला होता. असे माझे छत्रपती कळालं असेल तुम्हाला. नाव तर ऐक बरं, त्यांचं नाव तर घेऊ द्या. अरे थांबा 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 थांबा, बरं माझं ऐकता का आता? थांबा थांबा थांबा. तुमचे ते आता गुरु आहे, माझे 18-19 वर्षापूर्वीचे गुरु आहेत. जे मी आज काही घडलोय ते अक्षरशः अभिनय जो करतोय ते आदरणीय दीपकजी गरुड सरांचे हे सगळे कृपा आहे, आशीर्वाद आहे. सर मी तुमच्यामुळे आहे. आणि दुसरे जे आमचे आहेत गुरुवर्य, ज्यांच्यामुळे आज मी एवढे समर्थपणे लोककला तुमच्या समोर करू शकलो आणि खऱ्या अर्थाने मी आज तुमच्या समोर ज्यांच्यामुळं उभा आहे आणि गल्लीतली लोककला दिल्लीपर्यंत, दिल्लीतून परदेशात जर कोणी घेऊन आला असेल तर ते माझे दुसरे गुरु, लोककलेतील गुरु आदरणीय प्रकाशजी खांडगे सर, दीपक गरुड सर आणि आदरणीय प्रकाशजी खांडगे सर आणि विभीषणजी चौरे साहेब यांच्यासाठी जोरदार जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. फक्त जाता जाता एकच सांगतो, मज पामरासी काय थोरपण, मज पामरासी काय थोरपण, पायीची वाहन पायी बरी. या मी स्वतः लोककला अजून शिकतोय, मी परिपूर्ण झालेलो नाही, मी लोककला शिकतोय. जर चुकून चुकून अनावधानाने माझ्या मुखातून काही चुकीचे शब्द निघून गेले असतील तर तुमचं लेकरू समजून पदरात घाला, तुमचं लेकरू समजून पदरात घाला. आणि परत एकदा शेवटीला क्रांतिकारी जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. आणि तमाम तमाम म्हणजे तुम्ही गर्दी होते आणि दर्दी होते, तुम्हा सर्व मायबाप रसिक प्रेक्षकांना शिवपाईक योगेश माणिकराव चिकटगावकरचा हा मानाचा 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 मुजरा.
धन्यवाद, धन्यवाद. तुम्ही उठून उभे राहिलात याच्यातच माझ्या कलेचा सन्मान आहे. खूप खूप आभार, खूप खूप आभार. धन्यवाद. हा माझाच नाही तर माझ्या या सगळ्या कलावंतांचा सन्मान आहे. खूप खूप आभार, धन्यवाद. शुभरात्री. परत एकदा चौरे साहेबांचे मनापासून आभार, आभार सर, धन्यवाद, धन्यवाद.